रुग्ण याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहेत.
कच्च्या आहारामध्ये
नैसर्गिक कच्चा आहार घेण्याअगोदर मी दरवर्षी वारंवार सर्दी पडशाने हैराण असायचो. सर्दी पडसं.
हे बघा, ऋतुबदलसाठी कच्चा आहार.
आणि त्यामुळे प्रत्येक ख्रिसमसच्या दरम्यान मी इन्फ्लुएन्झाने गंभीर आजारीही पडत होतो. बायको आणि मुलांची अशीच स्थिती असायची. सर्दी, घशाचे विकार, डिप्थेरिया म्हणजे रोहिणी, कोरडा खोकला आणि विषमज्वर इत्यादी आजार माझ्या कुटुंबाला होणारे नित्य आजार होते.
शिजवलेल्या अन्नाचे दुष्परिणाम. म्हणजेच मुस कुटुंबात ज्यूस वाढवा,
मात्र जेव्हापासून फलाहार हा आमचा मुख्य आहार झाला व मांसाहार गायब झाला, तसेच फळांचा रस आणि पाणी आमची पेय झाली व चहा कॉफी कमी होत गेली, तेव्हापासून सर्व रोगांची रोग आणि साथीच्या आजाराची भीती आमच्या आयुष्यातून नाहीशी झाली.
फलाहार वाढवा.
पुन्हा वाचतो मी. जेव्हापासून फलाहार हा आमचा मुख्य आहार झाला व मांसाहार गायब झाला, फळांचा रस आणि पाणी आमची पेय झाली आणि चहा कॉफी कमी होत गेली, तेव्हापासून सर्व प्रकारचे रोग आणि साथीच्या आजारांची भीती आमच्या आयुष्यातून नाहीशी झाली. व्हिस्की, बियर, तंबाखूची साथ तर सुटली, त्याचबरोबर त्यांच्या स्वादाचाही आपोआप विसर पडला.